नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आज तुम्हाला सांगणार आहे शेळी वेल्याच्या नंतर कशा पद्धतीने शेळीची काळजी घ्यावी. तर छोटासा व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर सुरुवात म्हणजे शेळी जी वेती मित्रांनो, तर शेळी जी वेली मित्रांनो सतत त्याची ही घाण पडत राहते आणि घाण जे पडत राहते मित्रांनो ती जमा होती. बघा मागलचे दोन्ही पाय आहेत त्याच्याजवळ काशाच्या सरडं केस राहतात मागं, तर त्या केसावर जमा होत राहते मित्रांनो. तर सुरुवात शेळी वेल्याच्या अगोदरच ही प्रोसेस करा, म्हणजे शेळी गाभण आहे आणि 4-2 दिवसात शेळी वेणार आहे, तर तशाच वेळी तुम्ही हे मागलचे केस हे कट करा, जेणेकरून तुमच्या शेळीची जी घाण पडत राहते ती घाण ही कमी पडेल. आणि पडली मित्रांनो तर डायरेक्ट खाली पडते, केसावर थांबत नाही, केसावर जमा होत राहणार नाही. आणि जे घाण पडत राहते मित्रांनो आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करताय आणि दुर्लक्ष केल्याने काय होतंय तर जे तवृत वेलेली शेळी त्याच्यावर थोडंसं दुर्लक्ष तुम्ही करताय, तर त्याच्यात जर आसाडी पडली मित्रांनो, आणि आसाडी तशामध्ये पडतातच मित्रांनो, माशी बसती त्याच्यानंतर एक आसाडी पडती. आसाडी म्हणजे साधारणतः किडे पडतात आणि तसे किडे जर पडले मित्रांनो तर पहिले थोडीशी वेल आहे, कारण ती शेळी ट्रेसमध्ये असती थोडीशी, आणि त्याच्यानंतर किडे पडले मित्रांनो तर त्याच्यामध्ये काय होतं आहे पूर्णतः शेळीला ताप राहते असं भरपूर, आणि भरपूर असं ताप राहिला मित्रांनो तर शेळीचं दूध हे कमी होतं आहे. आणि तवृत वेलेली शेळी त्याचं दूध कमी झालं मित्रांनो तर 100% पिल्ले ओरडतील आणि पिल्ले ओरडतील मित्रांनो तर पिल्लांनासुद्धा दूध कमी पडणार आहे. तर असे हे तुमच्याकडून चूक होऊ नये, याच्यामुळे काय करा मित्रांनो, थोडंसं एक स्प्रे भेटतं आहे, स्वच्छता शेळीची एक वेली शेळी की स्वच्छ धुवून घ्या शेळी, आणि एक स्प्रे भेटते सकाळ संध्याकाळ ते स्प्रे मारत चला, जेणेकरून माशी बसत नाही. आणि सतत त्या शेळीकडे लक्ष देत राहा कोणती शेळी वेलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.